नमस्कार लातूरकर, लातूर प्राॅपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, लातूरमध्ये आम्ही एक नवीन एम आय डी सीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये मांजरा कारखान्यापासून व हरंगुळ स्टेशनपासून सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन होतो. मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, लातूरमध्ये हरंगुळ रेल्वे स्टेशनपासून व एम आय डी सी रोडपासून जवळ असलेला व मांजरा साखर कारखान्यापासून अगदी जवळ खंडापूरमध्ये असलेली नवीन प्रॉपर्टी व नवीन लोकेशनमध्ये असलेले पंचवीस बाय चाळीसचे सातपाणी एन एच सँक्शन लेआउटची प्लॉटिंग चालू आहे. मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शक- शकता. मित्रांनो, ओनरने किंमत बाराशे रुपये स्क्वेअर फूटने काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्याला प्लॉट व कमी बजेटमध्ये असलेली सातपाणी एनएची प्लॉटिंग घ्यायची असेल तर संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, लातूर प्राॅपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात. पाहू शकता, हा समोरील जो प्रॉपर्टी आहे मित्रांनो, सातपाणी एन आहे, चाळीस चाळीस फुटाचे रोड आहेत, एम आय डी सीपासून अगदी जवळ आहे. हा खंडापूरमध्ये असलेली व आपल्या मांजरा साखर कारखान्यापासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पाहू शकता व तुम्ही राहू शकता. इकडे रो हाऊस वगैरे आहेत, पाहू शकता. स्वतः रो हाऊस आहेत इकडे समोरील पाहू शकता. हा सातपाणी व चाळीस चाळीस फुटाचे रोड आहेत, तुम्ही पाहू शकता की कमी बजेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. ओनरने किंमत बारा लाख रुपये सांगण्यात आलं आहे प्लॉटचे. मित्रांनो, पाहू शकता, अगदी कमी बजेटमध्ये हे प्लॉट आहेत, पाहू शकता. अगदी प्लॉट मोजकेच राहण्यात राहिले आहेत. मित्रांनो, जर आपल्याला प्लॉटमध्ये बुक करायचे असेल व प्लॉट घ्यायचे असेल, पूर्ण सातपाणी सँक्शन लेआउटची प्लॉटिंग तुम्ही पाहू शकता. चाळीस चाळीस फुटाचे रोड आहेत. चला तर मित्रांनो, आजच बुक करू शकता आपल्याला.